परिसर अभ्यास भाग 1, इयत्ता पाचवी, प्रकरण क्रमांक 6, नियम सर्वांसाठी. विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण क्रमांक 6 नियम सर्वांसाठी हे अभ्यासणार आहोत. वाहतूक सुरळीत चालावी म्हणून काही नियम असतात व आपण ते पाळतो. तसेच सामाजिक जीवनात प्रत्येकाने काय काम करायचे यासाठी काही नियम असतात. प्रत्येकाची जबाबदारी व कर्तव्य काय आहेत हे कळावे यासाठी नियम तयार करावे लागतात. नियमाच्या पालनाने आपल्या व्यवहारात शिस्त निर्माण होते. आपण अधिक कार्यक्षमतेने काम करू शकतो. नियम सर्वांसाठी असतात. ते सर्वांना सारखेच लागू होतात. नियमापुढे कोणी श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नसतो. नियमाचे पालन न केल्यास शिक्षा होते. नियम मोडल्याबद्दल शिक्षा देताना कोणताही भेदभाव केला जात नाही. अशा प्रकारे समानता हा नियमाचा आधार असतो. समाजासाठी असणाऱ्या नियमात होणारे बदल. आपले सामाजिक जीवन नियमाच्या आधारे चालते. हे नियम आपणच तयार करतो. ते सर्वांच्या हिताचे असतात म्हणून आपण त्याचे पालन करतो. समाजासाठी असणाऱ्या या नियमामध्ये योग्य ते बदल करावे लागतात. समाज नियमनासाठी केले जाणारे नियम व निसर्गाचे नियम यात फरक आहे. निसर्गाचे व्यावहारिक निसर्गाच्या नियमानुसार चालतात. निसर्गाचे नियम आपण बदलू शकत नाही. सूर्याचे उगवणे, मावळणे किंवा ऋतुचक्रातील बदल कधीच थांबत नाही. गुरुत्वाकर्षणाचा नियम बदलत नाही. समुद्राची भरती, ओहोटी, चंद्राच्या बदलणाऱ्या कला या सर्व गोष्टी निसर्ग नियमानुसार चालू असतात. निसर्गातील नियम हे अधिक स्थिर व निश्चित असतात. ते कालबाह्य होत नाहीत. परंतु माणसासाठी असणाऱ्या नियमात परिस्थितीनुसार बदल करावे लागतात. आपला देश ब्रिटिशांच्या राजवटीखाली होता तेव्हाचे नियम वेगळे होते. आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर परिस्थिती बदलली आणि त्यानुसार समूह जीवनाचे नियम बदलले. उदाहरणार्थ, स्वातंत्र्य मिळाले तेव्हा 21 वर्षावरील नागरिकांना मतदानाचा हक्क होता. 1988 नंतर मतदानाचा हक्क व्यक्तीस 18 वर्ष पूर्ण झाल्यावर देण्यात आला. मित्रांनो, मुलगा आणि मुलगी असा भेदभाव करणे अयोग्य आहे. मुलींना अन्न कमी देणे किंवा त्यांना शाळेत न पाठवणे हे त्याच्यावर अन्याय करणारे आहे. असा अन्याय समाजातल्या अन्य घटकांवरही होताना दिसतो. कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ नये म्हणून नियम करावे लागतात. खाली एक नियमाची सूची दिली आहे. प्रत्येक नियमाचा काही हेतू आहे. काही नियमाचे अनेक हेतू आहेत. वर्गात यातील प्रत्येक नियमावर चर्चा करा. उदाहरणार्थ, सार्वजनिक ठिकाणी ध्वनिक्षेपकावर रात्री 10 वाजल्यानंतर बंदी, मुला मुलींना मोफत प्राथमिक शिक्षण, निर्माल्य व अन्य कचरा नदीत टाकण्यास बंदी, कौटुंबिक हिंसेपासून महिलांना संरक्षण, बालकामगाराच्या नेमणुकीवर बंदी, जंगलतोड व शिकारीवर बंदी असे नियम आपल्याला समाजामध्ये पाहायला मिळतात. आपल्या जीवनात आपण अनेक रूढी परंपराचेही पालन करत असतो. आपले आई वडील, आजी आजोबा, नातेवाईक याचे पाहून आपण त्या परंपरा पाळतो. आपल्या समाजात अनेक चांगल्या रूढी आणि परंपरा आहेत.
आपण सण समारंभाचा एकत्रित आनंद घेतो. घरी आलेल्या पाहुण्याचे स्वागत करून त्याचा सन्मान करतो. पर्यावरणाचे संतुलन राखणाऱ्या अनेक रीती आपण परंपरेने पाळतो. प्राण्याविषयी प्रेम व कृतज्ञता व्यक्त करतो. अहिंसा आणि शांतता ही मूल्ये प्राचीन काळापासून आपल्या सामाजिक जीवनात आहेत. असे असले तरी काही रूढी व परंपरा मात्र अयोग्य आहेत. त्या आपल्या समाजाच्या फायद्याच्या नाहीत. उदाहरणार्थ जातीभेद. यामुळे समाजात उच्च नीच अशी दरी निर्माण झाली. विषमता वाढली. अस्पृश्यता ही एक अमानुष आणि अन्यायकारक प्रथा होती. स्वतंत्र भारताच्या संविधानाने अस्पृश्यतेची प्रथा नष्ट केली. कित्येक वेळा कायदे करून अनिष्ट रूढीचे निर्मूलन करावे लागते. आपल्या देशात सती, बालविवाह यासारख्या रूढीवर कायदा करून बंदी घालण्यात आली. जादूटोणा करून लोकांना फसवण्यावर बंदी घालणारा कायदा सर्वप्रथम महाराष्ट्रात करण्यात आला. लग्नात हुंडा घेण्याच्या प्रथेला कायद्याने बंदी घातली आहे. चुकीच्या रूढी परंपरेमुळे समाजातल्या काही लोकांच्या वाटेला उपेक्षा येते. त्यांना शिक्षण घेता येत नाही, प्रगतीच्या संधी मिळत नाही, रोजगार मिळत नाही, त्यामुळे गरिबी वाट्याला येते. गरिबी आणि शिक्षणाचा अभाव या आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी आहेत. त्या दूर केल्या पाहिजेत, तरच आपण सर्वजण एकत्रपणे पुढे जाऊ शकतो. पर्यावरण रक्षण. समाजात समता व न्याय प्रस्थापित करण्यासाठी जसे कायदे आवश्यक असतात, तसेच पर्यावरणाच्या रक्षणासाठीही कायद्याची गरज असते. आपण अनेक बाबतीत निसर्गावर अवलंबून असतो. आपल्या अनेक गरजांची पूर्तता निसर्गामुळे होते. आपल्यानंतर येणाऱ्या पिढ्यांनाही नैसर्गिक साधनसंपत्ती पुरली पाहिजेत. त्यासाठी आपण या साधनसंपत्तीचे जतन केले पाहिजे. ती काळजीपूर्वक वापरली पाहिजेत. माहीत आहे का तुम्हाला? जातीभेद, स्त्री पुरुष विषमता आणि स्त्री शिक्षणाचा अभाव हे आपल्या समाजातील प्रमुख अडथळे होते. ते दूर करण्याचा प्रयत्न महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केला. स्त्रियांच्या शिक्षणासाठी सावित्रीबाई फुले यांना मोठाच संघर्ष करावा लागला. त्यांच्या सहकारी फतिमा शेख यांनी त्यांना मोलाची साथ दिली. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्त्री शिक्षणासाठी मोठे कार्य केले. या सर्व समाजसुधारकांचे कार्य आपल्या समाजात चांगले बदल घडवून आणण्यास कारणीभूत ठरले. आपण काय शिकलो? माणसासाठी असणाऱ्या नियमामध्ये बदल होतात. पूर्वीच्या काळी नियम हे धार्मिक परंपरा व सामाजिक रूढीच्या स्वरूपात होते. अनिष्ट व अमानुष रूढी आणि परंपरेच्या विरोधात कायदे केले जातात. स्वाध्याय. आपले सामाजिक जीवन रिकामी जागा आधारे चालते. तर आपले सामाजिक जीवन नियमांच्या आधारे चालते. दुसरी रिकामी जागा. स्वतंत्र भारताच्या संविधानाने रिकामी जागा प्रथा नष्ट केली. तर स्वतंत्र भारताच्या संविधानाने अस्पृश्यतेची प्रथा नष्ट केली. तिसरी रिकामी जागा. चुकीच्या रूढी व परंपरामुळे समाजातील काही लोकांच्या वाट्याला रिकामी जागा येते. तर काय येते? तर चुकीच्या रूढी परंपरामुळे समाजातील काही लोकांच्या वाट्याला उपेक्षा येते.